आज मी बनवणार आहे तुरीच्या शेंगाची भाजी. या शेंगाला कुकरला लावून 2 शिट्ट्या मारून घ्यायच्या आहे. ही बॉईल झालेल्या शेंगा आहेत. आता याच्यामधलं बीज काढून घ्यायचं आहे आपल्याला. असं बी काढून घ्यायचं आहे. आसानीने निघतंय असं. अशा प्रकारे काढून घेतलेलं आहे. त्याला मी वाटून घेत आहे. एकदम मोठं मोठं वाटून घ्यायचं आहे. वाटून घ्यायचं आहे मोठं मोठं. कढई ठेवलेली आहे, ती गरम झालेली आहे. आता तेल टाकून घेत आहे. अर्धा चमच जिरा, त्यानंतर कांदा, कढीपत्ता, अर्धा चमच नमक, त्यानंतर टमाटर, एक चमच हळद, त्यानंतर हिरवा मिरची आहे, आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे. हिरव्या तूर डाळीचं वाटण, पाणी टाकायचं, आपणाला पाहिजे तसं आवडीनुसार पाणी टाकायचं आहे.
त्याला उकळी आलेली आहे. आपण गॅस बंद करूया. ही डाळ खूप खायला पौष्टिक असते, नक्कीच करून पहा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.